समर्थ. आपल्याला नित्यनेमाने काय करायचं आहे, तर आपल्याला गावठी तूप घ्यायचं आहे. ते कागदावर आपल्याला एखादी रदी कागद असेल तरी चालेल. ते आपले जे आपले नित्यकर्म जे आहे ते आपल्याला करायचे आहे. तर हे पहा, आपल्याला अग्नीवर ठेवायचं आहे तूप, त्याच्यामुळे आपल्या अग्निकर्म होतं. आणि आपल्याला समजा दान करायचं आहे किंवा काय करायचं आहे, सगळं आपलं पितृंना किंवा आपल्या आपल्याला भंडारा करायचा आहे, आपल्या आपल्या ह्याच्याने होत नाही, तर चला तर भंडारा कसा कशा प्रकारे होतो. तर मी गहू गव्हाचं पीठ जे आहे आणि त्याच्यामध्ये साखर साखर आणि गव्हाचं पीठ ते एकत्र करून, म्हणजे साखर पिठी साखर घेतली आहे आणि आणि हे गव्हाचं पीठ आहे, हे आपण मुंग्यांना रोज टाका तर तुमचा हा भंडारासुद्धा होऊन जाईल. याच्यामध्ये साखर पण आहे, हे पहा साखर पण आहे. तर मी मुंग्यांना टाका तुम्ही रोज, तर तुमच्या प्र प्रत्येक अडचणी ह्या दूर होतील. त्यामुळे आपण असंही टाकून द्यायचं आहे, रोज टाकायचं आहे. आपल्या एक ते भंडाऱ्याचं जेवण करतो त्याप्रमाणे आपलं होऊन जातं, आपला भंडारच होऊन जातो हा.